मित्रांनो, मी तुम्हाला अशा झाडाबद्दल माहिती देत आहे. तर याला हदगा असे, या झाडाला हदगा असे म्हणतात आणि हे फेफड्यावर खूप भारी काम करते मित्रांनो. ज्याला कुणाला फेफड्यामध्ये सुजन असेल, म्हणजे हृदयामध्ये सुजन असेल आणि ब्लॉकेजचे प्रकार असेल तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो. याचा असे छोटे छोटे पानं असते आणि चिंचेसारखे पानं असते आणि याचे फूल भरपूर मोठे असते. तर नक्की बघा मित्रांनो, हे यांचे फूल आहे. असे फूल असतात आणि याला फेफड्यासाठी खूप भारी लाभ होते. या फुलांना जर तुम्ही नेहमी जर भाजी बनवून जर खाता हप्त्यामध्ये 3 वेळा तर तुम्हाला फेफड्याचा कुठलाही आजार असला तर लगेच कमी होईल. दमासारखं शिकायत, दम अस्थमा असे म्हणतात, त्याच्यावर याला 100% फरक पडते मित्रांनो. याचा उपयोग तुम्ही घेऊन बघा, नक्की तुम्हाला आराम पडेल. या झाडाला हदगा असे म्हणतात. खूप कमी प्रमाणामध्ये मिळते मित्रांनो, बघा. ठीक आहे.